आज आपण बघणार आहोत bread Pizza कसा तयार करायचा. तर हा पिझ्झा तयार करताना यामध्ये आपण ओव्हन OTGचा वापर केलेला नाही आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त चीजी झालेला आहे, सुपर टेस्टी सुपर यम्मी झालेला आहे हा पिझ्झा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पिझ्झा आपण तव्यावर तयार केलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल अगदी कलरफुल झालेला आहे. हार्डली 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मोनाली रेसिपी अँड लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी मोनालीज रेसिपी अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. पिझ्झा तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. इथे मी गाजर घेतलं 1 वाटी, बारीक चिरून घेतलं सगळं साहित्य. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर sweet corn. लाल शिमला मिरची जर असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण ब्रेड घेतलेला आहे, कारण आपण आज ब्रेडपासूनच पिझ्झा तयार करतो आहोत. मोठे साईजचे ब्रेड असतील तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, हे जे ब्रेडचे साईजचे कॉर्नर असतात ना, ते कॉर्नर कट करून घ्यायचे, कारण आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये पिझ्झा तयार करायचा आहे. तर इथे मी जे आपल्याला जेवढे पिझ्झा तयार करायचे आहे तेवढे पिझ्झा ब्रेडचे स्लाईस मी कट करून घेतले. त्यानंतर बघूया नेक्स्ट स्टेप. तर इथे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये बटर घालायचं, अगदी कमी बटर घालायचं आहे. बटर थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण ज्या भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या त्या भाज्या घालूया. भाज्या आपल्याला थोड्या परतून घ्यायच्या आहे. परतायचं यासाठी आहे की भाज्यांमध्ये थोडा कच्चेपणा असतो आणि हा कच्चेपणा आपल्याला थोडा काढून घ्यायचा आहे, कारण जेव्हा आपण मोठा जो पिझ्झा तयार करतो जो पिझ्झा बेसवर, त्यावेळेस काय होतं, तो आपण ओव्हनमध्ये म्हणा किंवा OTGमध्ये आपण तयार करत असतो आणि काय असतं की जो पिझ्झाचा बेस आहे तो जाड असतो आणि ब्रेड काय असतं ना, ब्रेड लवकरात लवकर क्रिस्प व्हायला लागते. आणि जर या भाज्या आपण थोड्या परतून ठेवल्या तर त्यातला जो असा कच्चेपणा आहे ना, तो जो स्मेल आहे तो स्मेल निघून जाईल. तर म्हणून आपल्याला हे फक्त 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. फक्त भाज्यांमधला जो कच्चेपणा आहे तो निघाला पाहिजे. तर इथे मी 2 ते 3 मिनटं या भाज्या व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे. कमी गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला भाज्या या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त कलरफुल या भाज्या दिसतात आहे. तर इथे बरोबर 2 मिनटं मी भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या आणि भाज्यांचा थोडासा रंग चेंज व्हायला लागला की काय करायचं, 1 चमचा काळे मिरेपूड घालायची. मिरेपूड घातल्यामुळे छान फ्लेवर येईल आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्यानंतर फक्त त्याला 1 मिनटं वाफ काढायची आहे. तर वाफ काढून घेण्यासाठी मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून आपण फक्त 1 मिनटं वाफ काढून घ्यायची. इथे 1 मिनटं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल भाज्या आपल्या अगदी व्यवस्थित परफेक्ट शिजलेल्या आहेत. शिजल्या म्हणजे खूप शिजवायचा नाही, फक्त त्यातला कच्चेपणा निघाला पाहिजे. तर इथे आपल्या भाज्या आता परतून झाल्या की गॅस बंद करायचा.
आणि हे जे मिश्रण आहे हे पूर्णतः थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्यानंतर आता आपण बघूया नेक्स्ट स्टेप काय आहे. तर आता आपल्याला पिझ्झा तयार करायचा आहे, तर त्यासाठी इथे मी तवा ठेवला आहे. तवा ठेवल्यानंतर त्यामध्ये परत बटर लावायचं तव्याला, जेणेकरून जी ब्रेड आहे ती ब्रेड तव्याला चिटकणार नाही. त्यानंतर हे जे बटर आहे हे व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं. बटर स्प्रेड झाल्यानंतर आपण जे ब्रेड तयार केलेले होते पिझ्झा तयार करण्यासाठी ते ब्रेड ठेवायचे. आणि आपल्याला ही जी ब्रेड आहे ना, एक साईडने आपल्याला फक्त थोडी शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकाल एक साईड झालेली आहे. त्यानंतर याला मी पलटवून घेतला आहे. पलटवून घेतल्यानंतर आता आपल्याला यावर जी वरची टॉपिंग असते पिझ्झाची ती तयार करायची आहे. आणि इथे ब्रेडला पलटवून घेतलं की गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्याच्या नंतरच आपल्याला ही समोरची जी स्टेप आहे ती करायची आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, सेजवान चटणी व्यवस्थित पसरवून घ्यायची ब्रेडवर. तर अशाच प्रकारे दुसरी जी ब्रेड आहे त्यावरसुद्धा आपण सेजवान चटणी लावून घेऊ. आणि सेजवान चटणी व्यवस्थित लावून झाली की त्यानंतर थोडं मोझरेला चीज आहे ते पसरवून घ्यायचं बेसमध्ये. मोझरेला चीज टाकून झालं की त्यानंतर वरती भाज्या ठेवायच्या ज्या आपण परतून ठेवलेल्या होत्या. भाज्या ठेवताना ना व्यवस्थित सगळ्या साईडनी ठेवायच्या, जेणेकरून त्यावर आपण जेव्हा चीज घालू ना ते चीजसुद्धा व्यवस्थित आपल्याला टाकता आलं पाहिजे. आणि इथे भाज्या व्यवस्थित ठेवून झाल्या की त्यानंतर परत मोझरेला चीज घालायचं. मोझरेला चीज जितकं आपण घालू तितकं जो आपला पिझ्झा आहे तो अगदी चीजी असा तयार होईल. मोझरेला चीज घातल्यानंतर थोडं चिली फ्लेक्स वरतून टाकायचे. त्यानंतर ऑरिगनो असेल तर ऑरिगनो टाका, नाही टाकलं तरी चालेल, फक्त चिली फ्लेक्स टाकायचं. काहीच नसेल तर वरतून थोडी मिरेपूड घालायची. तर इथे आपलं जे वरची पिझ्झाची टॉपिंग आहे ही तयार झालेली आहे. त्यानंतर गॅस सुरू करायचा. गॅस सुरू केल्याच्यानंतर त्यावर एक झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून त्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. कमीत कमी 4 ते 5 मिनटं, खूप जास्त वेळ लागणार नाही, कमी वेळामध्ये सुद्धा हा तयार होऊ शकतो. कारण काय, आपण जे ब्रेड आहे हे आधीच एक साईड शेकून घेतलेले आहेत, भाज्यासुद्धा आपण थोड्या परतून घेतल्या आहे, त्यामुळे हा कमीत कमी वेळामध्ये हा पिझ्झा तयार होतो. आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त कलरफुल आपला चीजी bread Pizza इथे तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये हा पिझ्झा तयार होतो. थंडीचे दिवस सुरू आहेत आणि त्यामुळे काय होतं की जे आपण चीज घालतो त्यावर ते पटकन थंड होतं, त्यामुळे मी परत त्याला 1 सेकंद ठेवलेला होतं तव्यावर, गरम तव्यावर, आणि परत 1 सेकंद झाकून ठेवला आणि मग इथे चाळणीवर काढून घेतला. आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त कलरफुल आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. चाळणीवर ठेवल्यामुळे काय होईल, जो पिझ्झा आहे आपला सॉगी होणार नाही, नरम पडत नाही मस्त म्हणजे, आणि अगदी क्रिस्प जसं तसाच राहतो. आणि तुम्ही बघू शकाल मी आता कट करून दाखवते, अगदी मस्त चीजी कलरफुल आपला हा पिझ्झा तयार झाला आहे. आता मी तुम्हाला एक दुसरी स्टेप दाखवते पिझ्झा तयार करण्याची, कारण आपण हा जो पिझ्झा होता तयार केलेला आपण डायरेक्ट तव्यावर असेंबल केला एक साईड शेकून. आता तव्यावर प्रत्येकाला जमेल, कारण थोडं रिस्की असते, तवा गरम असतो. तर काय करायचं, एक चाळणी घ्यायची किंवा डिश घ्यायची. आता इथे चाळणी होती म्हणून मी चाळणीच घेतली.
त्यानंतर त्यावर आपण ज्या ब्रेडच्या स्लाईस आहेत त्या स्लाईस ठेवायच्या. त्यावर सगळ्यात आधी म्हणजे सेजवान चटणी आहे ती चटणी लावून घ्यायची. त्यानंतर आपण जी असेंबलची स्टेप आहे सेम तीच आहे. त्यानंतर मोझरेला चीज घालायचं, ज्या भाज्या आहेत त्या भाज्या घालायच्या. त्यानंतर परत वरतून मोझरेला चीज घालून जे चिली फ्लेक्स आहे, ऑरिगॅनो आहे ते घालायचं आणि त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा, म्हणजे प्रीहीट थोडा करून घ्यायचा आणि नंतर हे जे आपण असेंबल केलेला पिझ्झा आहे हा आपण तव्यावर शेकून घ्यायचा सेम प्रोसेसने. फक्त हा जो पिझ्झा आहे हा पिझ्झा आपल्याला शेकायला थोडा 1-2 मिनटं फक्त जास्त लागेल आणि अशाच प्रकारे हा पिझ्झासुद्धा आपला तयार होईल. तर अशाच प्रकारे आपण जे दुसरी बॅच पिझ्झाची तयार केली तीसुद्धा आपण व्यवस्थित शेकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये हा पिझ्झा आपला तयार होतो. तर अशा प्रकारे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने bread Pizza तयार केलेला आहे. आता आपण प्लेटिंग तयार करूया. प्लेटिंग केल्याच्या नंतर त्यावर वरतून टोमॅटो सॉस घालायचं, थोडं चिली फ्लेक्स घालायचे, ऑरिगॅनो घालायचं असेल तर घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. आता इथे तुम्हाला मी कट करून दाखवते आणि मस्त चीज दिसत आहे, अगदी असे तार सुटलेले आहेत चीजला आणि जेव्हा असे तार सुटतात ना तेव्हा मुलांना दाखवायचे, अगदी मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. प्लीज रेसिपी आवडल्यास कमेंट्स करायला विसरू नका, आपल्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.